पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय हिंगोलीमध्ये कला धरोहर कार्यशाळा आणि नृत्याविष्काराचा तेवीस व चोवीस रोजी संपन्न. बसमत जवाहर नवोदय विद्यालय ते संगीत नाटक अकादमी, देशातील कला क्षेत्रातील सर्वोच्च संस्था, भारताच्या समृद्ध आणि वैविध्यपूर्ण सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशाने स्थापना करण्यात आली. संस्था देशाच्या सांस्कृतिक वारशाचा प्रचार करण्यासाठी आणि विविध कार्यक्रम, उपक्रम आणि उत्सवाद्वारे राष्ट्रीय, प्रादेशिक आणि तळागाळातील व्यापक प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी कार्य करते. अकादमीच्या अध्यक्ष डॉक्टर संध्या पुरेचा यांनी आर्ट हेरिटेज मालिका सुरू करून महत्त्वाचा पुढाकार घेतलाय. शालेय विद्यार्थ्यांमध्ये भारतीय परफॉर्मिंग कलाचे ज्ञान वाढवणे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला एन ई पी समर्थन देणे हा या मालिकेचा उद्देश आहे. या अंतर्गत व्याख्याने, प्रात्यक्षिके, कार्यशाळा आणि सादरीकरण असे उपक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना भारतीय कलांच्या जवळ आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. कला धरोहर मालिका संगीत नाटक अकादमीतील पुरस्कार विजेते, प्रख्यात कलाकार, गुरु आणि विद्वानांना आमंत्रित करते, ज्यामुळे भावी विद्यार्थ्यांना विविध कला प्रकारातील तज्ज्ञांकडून शिकण्याची संधी मिळते. या संवादात्मक सत्रांचा उद्देश केवळ भारतीय संस्कृतींची विद्यार्थ्यांची समज वाढवणे नव्हे, तर त्यांना आपल्या देशाचा समृद्ध वारसा शोधण्यासाठी आणि त्याची प्रशंसा करण्यासाठी प्रेरित करणे हा आहे. हा उपक्रम भारतीय परफॉर्मिंग आर्ट्सच्या ज्ञानाचा प्रसार करण्यात आणि तरुण प्रतिभा तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. कला धरोहर केवळ विद्यार्थ्यांसाठीच फायदेशीर नाही, तर आपल्या सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संवर्धनातही ते महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. ह्यावर्षी भारत सरकार संत मीराबाईंची पाचशे पंचवीसावी जयंती साजरी करत आहे. या संदर्भात अकादमीने संत मीराबाईंवर लक्ष केंद्रित करून भारतभर कला धरोहर मालिका आयोजित केली आहे, ज्यामध्ये पुण्याच्या प्रथितयश कलाकार विद्यार्थ्यांना मीरा भजन आणि भरतनाट्यम नृत्याची मूलभूत शिकवणी दिली. या कार्यशाळेच्या शेवटी चोवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी एक छोटेसे सादरीकरण देखील आयोजित केले होते, ज्यामध्ये अरुंधती पटवर्धन आणि यांची त्यांची मुलगी सागरिका पटवर्धन यांनी विद्यार्थ्यांसह मीरा भजनांवर आधारित भरतनाट्यम या शास्त्रीय नृत्यावर आधारित कार्यशाळेची सुरुवात केली. कार्यशाळेच्या पहिल्या दिवशी त्यांनी विद्यार्थ्यांना गणेश वंदना, अभिनय, भरतनाट्यम नृत्याच्या हस्तमुद्रा विभिन्न पदन्यासासह करून दाखवल्या आणि मुलांकडून करून घेतल्या. कलाधरोहर मालिका हे भारतीय सांस्कृतिक वारशाचे जतन आणि प्रसार करण्याच्या दिशेने उचललेले एक अत्यंत प्रशंसनीय पाऊल आहे, जे विद्यार्थ्यांना केवळ भारतीय संस्कृतीशी जोडत नाही, तर त्यांना आपला समृद्ध वारसा समजून घेण्याची आणि त्याची प्रशंसा करण्यास प्रेरित करते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.